नमस्कार, माझे नाव आहे प्रचेतस अमित कार्णिक, इयत्ता सातवी. हो रे चॅम्प, तू काय व्हायचं ठरवले मोठा झाल्यावर? प्रचेतस बाळा, तू मोठा झाल्यावर काय बनणार रे? चला मुलांनो, उभे राहा आणि एक एक करून सांगा मोठा झाल्यावर काय बनणार आहे ते. आता काय करायचं या मोठ्या लोकांचं? जो तो हेच विचारत असतो. आता मी तर एवढा छोटा आहे, फक्त सातवीत आहे, कसं कळणार मला काय बनायचं मोठं झाल्यावर ते? आणि ना माझा एक प्रॉब्लेम आहे, मला ना खूप काही करायला आवडतं. म्हणजे बघा, शाहूकला मंदिराला नाटक बघितलं ना, असेल मी एक नगण्य पात्र, पण माझी एंट्री एवढी उशिरा का? मग वाटतं यार आपल्याला पण हे जमायला पाहिजे. मग मी एक ॲक्टिंगचा कोर्स पण केलेला, दर सुट्टीत जातो, खूप मजा येते. पण मग परत रेडिओवर आरजेचा आवाज ऐकला ना, गुड मॉर्निंग मुंबई, मग वाटतं किती जणांना आपला आवाज ऐकू जातो, आपण हे केलं पाहिजे. मध्ये ना माझी मम्मा एक लहान मुलांचं पुस्तक वाचत होती ऑडिओ बुकसाठी, तेव्हा लहान मुलांचा पाठ मीच केलेला, जाम मजा आली. जेव्हा लोकांच्या कमेंट्स आले ना, किती गोड आवाज आहे तुझा, किती छान वाचतोस, मग तर काय आपली कॉलर ताटच. पण सगळ्यात भारी काम राव चित्र काढायचं. Acrylic colour, water colour, poster colour, सगळे कलर घ्यायचे आणि दिवसभर चित्र काढत राहायचं, हवी तेवढी. आणि मला तर काय लहानपणापासूनच चित्र काढायला आवडतं. आता मागच्या वर्षी मी कराटे करत होतो. हा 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 येल्लो बेल्ट पण मिळवला, पण मग कंटाळा आला. आता ह्या वर्षी मी लाठीकाठी शिकतोय. लाठीकाठीचे सगळे मूव्ह झाले. पहिला नंबर आहे आपल्या क्लासमध्ये, माहिती का? आता दांडपट्टा शिकतोय. पप्पांचे एक क्लायंट परवा मला म्हणाले, काय रे, तू तुझ्या पप्पांसारखं शेअर मार्केट करणार ना? शेअर मार्केट नको रे बाबा, केवढे फोन, हा शेअर वर गेला, तो शेअर खाली आला, ह्याला पैसे मिळाले, ह्याचे पैसे बुडाले, नकोच तो त्रास, पप्पांचा काळ म्हणून टिकलाय. माझ्या पप्पांना वाटतं मी डॉक्टर व्हावं. तुम्हाला एक गंमत सांगू का? माझ्या पप्पांनाच डॉक्टर बनायचं होतं, ते नाही जमलं तर त्यांनी डॉक्टर मुलीशीच लग्न करून टाकलं. आणि आता मला म्हणतात डॉक्टर बन, पण नकोच ते फील्ड. रात्री बेरात्री कधी पण पेशंट येतात, परत उधारी ठेवतात, आणि कोण करणार एवढा अभ्यास, नकोच ते. कधी कधी वाटतं ॲस्ट्रॉनॉट व्हावं. आणि ॲनिमेशन तर काय ऑल टाईम फेवरेट. केवढं हे कन्फ्युजन. मग मी एकदा जाऊन मम्माला विचारलं, मम्मा मी काय करू गं मोठं झाल्यावर?
अरे बाळा, ते मला कसं समजणार? तुला जे करावं असं वाटतं ते तू करत राहा, पण तुला आनंद मिळणं महत्त्वाचं. मग तुला आपोआप समजेल काय बनायचं ते. पण बरं का बेटा, सगळ्यात महत्त्वाचं तू माणूस बन. हे माणूस? माणूस आहेच की मी. अजून कसं माणूस बनायचं? अरे माणूस बनायचं म्हणजे इतरांनी तुझ्याशी जसं वागावं असं तुला वाटतं ना, तसं तू इतरांशी वाग, मग झाला तू माणूस. अरे हे तर सोपं आहे. म्हणजे काय? माणसानी माणसाशी माणसासारखं वागायचंय. सोपं आहे, हाय की नाही सोपं? आता माझं भविष्यच ठरवेल मी काय बनायचं ते, पण मी एवढं ठरवले की मी माणूस बनणार आहे. धन्यवाद.